जय भीम. नवी मुंबईची मुलगी अक्षदा म्हात्रे ही माझी बहीण. या माझ्या बहिणीबरोबर घरामध्ये अत्याचार होत होता आणि ती कंटाळलेली अत्याचाराला, म्हणून तिला असं वाटलं कुठेतरी मंदिरात जाऊन बसावं, राग शांत होईल आणि मनाला शांती भेटल. म्हणून तिने कल्याण शिळफाटा येथील गणपती पोळ मंदिर हे मंदिर निवडलं आणि ती त्या मंदिरात गेली. पण तिला काय माहिती होतं की ती घरात सेफ होती, पण त्या मंदिरात काळ पहिल्यापासूनच बसलेला आणि ते नराधम पुजाऱ्याच्या भेसमध्ये त्या मंदिरात बसलेले. ती त्या मंदिरात गेली, त्यांनी चांगला व्यवहार दिवसभर तिच्याबरोबर केला म्हणून तिला विश्वास पटला. पण माझ्या ज्या बहिणीबरोबर जे काही प्रकरण झालं त्याचा मी जाहीर निषेध करते आणि नवी मुंबई पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती करते की त्या नराधमांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी. आणि महाराष्ट्र पोलीस प्रशासनाला पण मी हीच विनंती करते आणि माझ्या माता बहिणीला हात जोडून विनंती करते की तुम्हाला घरात कितीही अत्याचार अन्याय असेल तर घरातच तुम्ही त्याचा विरोध करा आणि स्वतःच्या पायावर उभे राहा आणि अन्यायाविरुद्ध लढण्याची शक्ती स्वतःच निर्माण करा. कुठेही जाऊ नका, कोणत्या मंदिरात जाऊ नका, जीव देऊ नका, गार्डनला जाऊ नका, कारण तुम्ही घरातच सेफ आहे. बस एवढंच मी बोलीन. जय भीम.